नमस्कार, आज आलो होतो लोहगड. बघू शकता काय सुंदर दुर्ग आहे. चारही बाजूला सह्याद्रीची रांग. हे बघा, एकदम टोकाकडे जर त्या ठिकाणी जर पाहिलं तर तो विंचूकडा आहे. हा 16 कोणी तलाव आहे. 16 कोणी, त्याला 16 बाजू काहीतरी असं आहे तिथे लिहिलेलं आहे. बघा त्या ठिकाणी तिकडे हा भुशी डॅम, हा तुंग किल्ला त्या सुरक्षकाने सांगितलं, पवना लेक, त्रिकोणी किल्ला आणि या बाजूला इकडे किल्ले विसापूर. हा पहा किल्ले विसापूर. आणि तिकडे पलीकडे हायवे क्रॉस करून बारीक शाट दिसत असेल तुम्हाला कदाचित, एकविरा मातेचं मंदिर. इथे भुशी डॅम आणि तिकडे पलीकडे खंडाळा. बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि एवढ्या वर सुद्धा किल्ल्यावर सुद्धा 2 3 3 तलाव आणि त्या तलावामध्ये सुद्धा पाणी. तो विसापूर किल्ला आणि त्याच्या खाली भाजे लेणी आहे, भाजे लेणी. ते पलीकडे कार्लालेणी, एकवीरा मातेचं मंदिर दिसतं का काय माहीत. हा इथे एकवीरा मातेचं मंदिर, कार्लालेणी. सुंदर. अशी दिवाळीची सुट्टी सार्थक झाली असं वाटतंय. चला बाय.